विधानसभेच्या रणधुमाळीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुमारे एक महिन्यापासून महाविकास आघाडी व महायुतीमध्ये अनेक उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये बघायला भेटले. यासोबतच जनतेचा कौल देखील दोन्ही पक्षाकडे बघायला मिळाला. मात्र आज निकालाचा दिवस होता आणि यामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचे निकाल हे समोर आलेले आहे, ज्यामध्ये महायुतीचा दमदार विजय झाल्यानंतर नाशिकमध्ये महायुतीच्या चारही आमदारांनी आपापले मतदारसंघ राखण्यात यशस्वी ठरले, ज्यामध्ये भाजपचे 3 आमदार तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून 1 अशा चारही आमदारांचा विजय झाल्यानंतर समर्थकांनी व कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करीत गुलाल उधळत आपला विजयाचा जल्लोष साजरा केल्याचं दिसत आहे.
नाशिकच्या जनतेचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी मला परत तिसऱ्यांदा माझ्यावरती विश्वास दाखवून मला निवडून दिलेला आहे आणि मी खूप मनापासून त्यांची ऋणी राहील. नाशिकचे पालक अनेक सिनियर लोक या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये आहेत, त्यामुळे माझी अशी कुठलीही अपेक्षा नाही आहे. जर आमचे भारतीय जनता पार्टी, आमचा पक्ष नेतृत्व निर्णय घेते ते मला मान्य आहे.
अपेक्षित तसं नव्हतं खूप, म्हणजे 30पर्यंत आम्ही 25 ते 30 या दरम्यान आम्ही अपेक्षित होतो, परंतु आता जवळपास 15-16व्याच फेरीत आता आपण हा लीड गाठलेला आहे, त्याच्याही पुढे गेलेलो आहे. त्यामुळे निश्चितच मतदारांचा कौल हा आम्हाला सगळ्यांना मान्य आहे आणि त्यांनी प्रचंड असा विश्वास माझ्यावर दाखवला, त्याबद्दल सगळ्या मतदारांचं, आमच्या लाडक्या बहिणींचं, लाडक्या भावांचं, सगळ्या कार्यकर्त्यांचं, सगळे पदाधिकारी, सगळे नातेवाईक, सर्वजण झटून मेहनत हे गेल्या महिनाभरापासून करत होते. प्रत्येकाच्या प्रयत्नाला हे यश आलेलं आहे असं मी म्हणेन.
2024 विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि देवळाली मतदारसंघातील सर्व मायबाप जनतेने महायुतीला, माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि मला जो कौल दिलेला आहे, मी मनापासून सर्वांचे आभार व्यक्त करते, ऋण व्यक्त करते. सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते गेल्या महिन्याभरापासून जे मतदारसंघामध्ये झिजले त्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, RPI असेल, मित्र पक्ष, त्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, माझे शेतकरी बांधव असतील, माझ्या मायमाऊली असतील, माझे तरुण बांधव, माझ्या तरुणी भगिनी, सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते. आणि हा विजय माझा जसा आहे तसाच माझ्या मायबाप जनतेचा आहे. त्याच्यामुळे विकासाला जे मत आणि जो कौल जनतेने दिलेला आहे तो कौल मी स्वीकारून यापुढेही विकासाची गंगा ही अविरत सुरू ठेवेल, एवढं वचन या निमित्ताने मी सर्व मायबाप जनतेला देते. पुन्हा एकदा मनापासून सर्वांचे आभार व्यक्त करते.
नाशिकमध्ये भाजपाच्या उमेदवारांना मतदारांनी भरभरून मतं केल्याने तीनही उमेदवारांनी हॅट्रिक मारली असून भाजपच्या तीनही उमेदवारांच्या विजयानंतर सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते व समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत विजयाचा गुलाल उधळताना आपल्याला दृश्यांमध्ये बघायला मिळतोय. Bureau report, Nashik Varta news, Nashik.